आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant. Rhythm Sonography and Heart Care सेंटरच्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 22 आणि 23 एप्रिल रोजी भव्य मेगा फिटनेस हेल्थ कॅम्पचे आयोजन केले असून यात हृदयावरील आणि इतरही चाचण्या व त्यावर निदान आणि मार्गदर्शन केले जाणार आहे. तसेच सवलतीच्या दरात प्रेग्नन्सीच्या व्यतिरिक्त सर्व प्रकारच्या सोनोग्राफी, डिजिटल एक्सरे, रक्त तपासणी केले जाणार आहे. गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन Rhythm Sonography and Heart Care सेंटरच्या वतीने करण्यात आले आहे. बसमध्ये शेजारी बसलेल्या अनोळखी तरुणाने झोपलेल्या महिलेच्या गळ्यात हात घालून काढले फोटो, मात्र पोलिसांनी फक्त समज देऊन तरुणाला सोडले. आजकालच्या तरुणांना सिनेमा आणि सोशल मीडियाचं इतकं वेड लागलं आहे की ते सिनेमातील दृश्य सत्यात उतरवण्याचा प्रयत्न करत असतात. मात्र कधी कधी असे सिनेमातील प्रकार अंगलट देखील येऊ शकतात. असाच एक प्रकार एका तरुणाच्या चांगलाच अंगलट आला आहे. गीता गोविंदम या साऊथच्या सिनेमात बसमध्ये प्रवास करत असताना रश्मिका मंदानाचा चुकीच्या पद्धतीने एक तरुण फोटो क्लिक करतो. हाच सिने स्टाईल प्रकार नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडला असून याबाबत प्रवासी वर्गाने सदर युवकाला पोलिसांच्या स्वाधीन केले. पोलिसांनी त्याचा चांगलाच समाचार घेतला, मात्र सदर युवकाला समज देऊन सोडून दिले. मात्र मागील महिन्यात देखील तरुणांनी बसमधील प्रवासी मुलींची छेड काढत इतर मित्रांना बोलावून बसवर हल्ला केल्याची घटना घडली होती. ती ताजी असताना पुन्हा एकदा बसमध्ये एका महिलेबरोबर असा प्रकार पिंपळगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडला. त्यामुळे पोलिसांच्या कामकाजाविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे आणि त्यामुळे बसमध्ये महिला सुरक्षित नाहीच का, असा सवाल यावेळी महिला वर्गांकडून व्यक्त केला जात आहे.
आम्ही कुठे जायचं? कॉमन लोकांनी कुठे जायचं? आम्हाला रात्री पहाटे प्रवास करायचा, कोणाच्या भरोश्यावर करायचं आम्ही? हं? आज जर ही गोष्ट मागे पडली, याला जबाबदार सांगा. माझा कस प्रश्न आहे की नेमकं
महिलांना न्याय मिळायला पाहिजे.
हा.
आता
महिलांना म्हणण्यापेक्षा अशी सिच्युएशन येते का?